Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
आज रामचंद्र घुटुगडे साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस झाला. खरं तर एका छोट्या नेतृत्वाचा 58,000 ज्याला मतं पडली त्याचा वाढदिवस या ठिकाणी झाला. समता परिषद आणि OBC चळवळ इथून पुढच्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्ये मोठ्या ताकदीनं काम करल आणि सांगोला तालुक्यामध्ये जे नेते म्हणतात ना, माझा माणूस येणार, तुझा माणूस येणार, हे कशाच्या जीवावर यांचा माणूस येणार आहे आम्हाला बघायचं आहे. इथून पुढच्या काळामध्ये घुटुगडे बंधूंना, OBCला आणि समता परिषदेला डावलून सांगोला तालुक्यातलं पॉलिटिक्स होणार नाही, राजकारण होणार नाही. कारण न्यू राष्ट्रीय समाज पार्टी ही मोठ्या ताकदीनं जिल्हा परिषद, नगरपालिका आणि ग्रामपंचायत सर्व प्रभागामध्ये लढणार आहे असं मी आश्वासित केलेलं आहे आणि तिकटंसुद्धा वाटप इथून पुढच्या काळामध्ये चालणार आहे.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त पत्रकार बांधवांचा पुरस्कार सोहळा पार पडला. यासाठी सर्व पत्रकार बंधू भगिनी वेळेत वेळ काढून उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचा आभारी आहे आणि जे कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्या प्रमुख पाहुण्यांचाही उपस्थित आहे आभारी आहे. आणि इथनं पुढच्या काळात काही प्रस्थापित लोक त्यांच्या बगलबच्च्यांना तिकीटं दिली जातात, माणसं बघून तिकिटे दिली जातात. तसं न होता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार न्यू राष्ट्रीय समाज पक्ष आणि समता पार्टी OBC मिळून इथला जिल्हा परिषद अध्यक्ष, महापौर, नगराध्यक्ष हा न्यू राष्ट्रीय समाज पक्षाचा कसा होईल हा प्रयत्न राहील. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.